तर बघा मैत्रिणींनो, आज आपण अगदी फ्राय केलेल्या मच्छीसारखे दिसतील असे वांग्याचे काप केलेले आहेत. तर बघा, लहान मुलं तर लगेच फसतील आणि हे जर आपण केले तर आपल्यालासुद्धा हे चवीला खूप मस्त लागतात. आपण नेहमीच वांग्याची भाजी खाऊन कंटाळलेले असतो. तीच तीच वांग्याची भाजी किंवा वेगवेगळे प्रकार करूनसुद्धा आपण कंटाळा आलेला असतो. आता हे जर वांग्याचे अशी काप जर आपण केले तर मस्त तोंडी लावायला वरण भातासोबत, पोळीसोबत किंवा जेवताना लोणच्यासारखं सुद्धा आपल्याला खायला खूप छान अशी ही चव येते. तर बघा, आता मी हे वांगे घेतलेले आहेत. हे जवळपास भरताचे वांगे आहेत, जास्त मोठे पण घेऊ नका. आणि जर तुम्हाला असे लांबुळके जर मिळाले वांगे तर तेच तुम्ही घ्या, कारण त्याचे काप छान असे माशासारखे दिसतात. तर आता मी हे 3 वांगे छोटे आहेत म्हणून मी 3 घेतले. तुम्हाला जर ते मोठे वांगे मिळाले तर ते 2 त्याऐवजी तुम्ही घेतले तरी चालेल. आता एवढ्याला पुरेल एवढा आपल्याला मसाला तयार करायचा आहे. तर 2 लसणाच्या कांड्या मी सोलून घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं घेतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. आता मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे वाटण वाटून घेतलं. जास्तही पाणी घालू नका, कारण आपल्याला त्या फोडींना हा मसाला लावायचा आहे, त्यामुळे व्यवस्थित लागला गेला पाहिजे, म्हणून पाणी थोडंसं कमी टाका. आता एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे, आपण वांग्याचे काप त्यामध्ये टाकणार आहोत आणि त्यात थोडंसं मीठ टाकलं आहे, म्हणजे वांग्याचे काप काळे पडणार नाहीत आणि वांग्याच्या कापीला चवसुद्धा थोडीशी छान येईल मिठामुळे. आता ह्या वांग्याचे आपण हा मागचा देठाचा भाग काढून टाकायचा आहे आणि आता याचे काप करायचे. तर तुम्ही सरळ असे सुद्धा काप करू शकता, अगदी गोल चकत्या होतील, किंवा मग अशा पद्धतीने. आता मी अशा तिरप्या पद्धतीने अशी कापते, म्हणजे थोडेसे आपल्याला माशासारखा आकार दिसेल आणि थोडीशी मोठी साईज होईल. हे बघा अशा पद्धतीने. तर आता या पद्धतीनेच मी एका वांग्याचे काप तुम्हाला कापून दाखवते. तर अगदी पातळ चकत्या करा, जास्तही पातळ नको आणि जास्त जाडही नको, तर अशा मध्यम स्वरूपाच्या चकत्या करायच्या. तर अशा पद्धतीने आपण आता हे तीनही वांगे आपण कापून घेऊयात. तर चवीला अगदी भन्नाट लागतात, मस्त लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पण पहा. आता हे आपण पाण्यामध्ये टाकायचे. तर आता हे तीनही वांगे आपण कापून घेऊयात. तर आपले तीनही वांगे कापून झालेले आहेत. अशा प्रकारे आपण पाण्यामध्ये ठेवले म्हणजे काळे पडत नाहीत. आता हा जो मसाला आहे तो मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. आता त्यामध्ये एक एक करून आपण मसाले ॲड करायचे. थोडीशी हळद घालूयात. नंतर आपला घरचा वर्षभराचा काळा मसाला घालायचा आहे. आता त्यामध्ये गरम मसाला असतो म्हणून मी गरम मसाला घालत नाही. नंतर बेडगी मिरची पावडर टाकायची थोडी रंगासाठी. नंतर लाल तिखट टाकायचं आहे. नंतर धने पावडर घालायची आपल्याला आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आता हे सर्व साहित्य आपण एकजीव करून घेऊयात. आता ह्यामध्ये आपण लिंबू पिळायचं आहे. आता आपण माशालासुद्धा बघा लिंबू किंवा चिंच लावतो किंवा आमसूल लावतो, तर आता आपण थोडंसं लिंबू पिळलं आहे. तर मी अर्धा चमचा लिंबू पिळलेला आहे, रस घेतला आहे लिंबाचा. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर हा मसाला जो आहे तो एकदम टेस्टी झाला पाहिजे. तुम्ही एक वेळ थोडीशी टेस्ट करून पहा, अगदी तिखट मीठ व्यवस्थित झालं पाहिजे. आणि आता हा मसाला जो आहे तो एक एक करून आपण एक एक या फोडीला लावून घ्यायचा आहे. आता सगळे हे काप जे आहेत ह्या मसाल्यावर अवलंबून आहेत. हा मसाला जर टेस्टी झाला तरच हे काप छान लागतात, त्यामुळे एकदा थोडीशी टेस्ट करून पहा. आणि हवं असेल तर तुम्ही हा मसाला वाटताना एखादी हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही टेस्टसाठी टाकू शकता. आता हा उरलेला मसाला आपण त्यामध्ये टाकून पुन्हा सर्व कापांना आपण चोळून घेऊयात. तर बघा आता हा मसाला आपण सर्व कापांना चोळून घेतलेला आहे, मस्त सर्व कापांना लागलेला आहे तो. आता एका भांड्यामध्ये आपण आता वरचं हे जे कोटिंग जे आहे ते तयार करायचं आहे. आता मी बारीक रवा घेतला आहे अर्धी वाटी, तर आपले काप जेवढे आहेत त्याला पुरेल एवढंच हे वरचं तुम्ही कोटिंग तयार करा. आता त्यामध्ये 2 ते 3 चमचे मी तांदळाचं पीठ घालते. तर तुमच्याकडे तांदळाचं पीठ जर नसेल तर तुम्ही रवा घेतला तरीसुद्धा चालेल, फक्त आपण बाइंडिंगसाठी मी तांदळाचं पीठ त्यामध्ये टाकलेलं आहे. आता त्याला वरून आता त्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची, नंतर थोडी लाल तिखट टाकायचं आहे, बेडगी मिरची पावडर टाकायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सगळं एकत्र करून घेऊयात. आता हे वरचं जे कोटिंग आहे ते सुद्धा छान चवदार लागण्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ व्यवस्थितच टाका, कारण आत आपण मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्यानुसारच वरच्या ह्या कोटिंगला रव्यामध्ये तुम्ही मीठ घाला. आता हे जे काप आहे ते त्यामध्ये छान अशी बुडवून घ्यायचे, थोडेसे दाबून घ्या, म्हणजे वरचं कोटिंग व्यवस्थित बसलं म्हणजे आपले हे छान असे काप तळले जातात. आणि दाबून घ्या म्हणजे रवा जास्त सुटणार नाही. तर आता मी पॅनमध्ये बघा तेल तापायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये एक एक करून आपण आता हे सर्व काप ठेवायचे. गॅस मध्यम ठेवायचा, जास्त मोठा करायचा नाही किंवा कमीही करायचा नाही. कमी केला की तेल जास्त पिलं जातं, मोठा केला की वरचा भाग जास्त करपला जातो, म्हणून मीडियम गॅसवरती आता हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. आता थोड्या वेळाने पुन्हा आपण खालची बाजू वर, वरची बाजू खाली करायची आणि अशा पद्धतीने आता मध्यम गॅसवरती हे काप तळून घ्यायचे. तर बघा तुम्ही मस्त असे मासे आपण फ्राय करतो तसेच दिसतात आहेत की नाही. चवीलासुद्धा जवळपास असेच जर लहान मुलांना आपण दिले तर ते सुद्धा फसतील. तर अशाच प्रकारे आपण आता हे वांगे जे आहेत तर मधून मधून जर वांग्याची भाजी आपल्याला खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने सुद्धा आपण करू शकतो.
तर बघा आता अशा प्रकारे आपण हे काप तळून झालेले आहेत. बघू शकताय तुम्ही त्याचं कोटिंग किती छान, त्याचं टेक्स्चर बघा तुम्ही, अगदी छान कुरकुरीत झाला आहे वरचा भाग. आता हे अशा पद्धतीने आपण राहिलेले जे वांग्याचे काप आहेत ते सुद्धा आपण तळून घेऊयात. तर अशाच पद्धतीने आता हे आपण वांग्याचे काप बघा तुम्ही बघू शकताय, मस्त दिसायला सुद्धा छान वाटतात आणि चवीला सुद्धा भन्नाट लागतात. तुम्ही कधी केले नसतील तर एकदा नक्की तुम्ही करा. तर बघा अशा पद्धतीने आपण सगळे वांगे आपले फ्राय झालेले आहेत. तर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. म्हणजे तुम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर आपले व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.